जस्ट कंपनी सुटली, घरी आलो. बघूया माऊ काय करते. काय करते बाबा तू? काय ग? ए बाबा, काय करते? चला, कधी आली मम्मी तू? अच्छा, माऊ चला. काय करते बाबा तू? बाहेर ना जायचं. चला इकडे या. चला, बिस्किट खाती? चला चला बाबू शाबू चला. काय ग बाबा, काय करते तू? काय केला दिवस बाबा? बिस्किट देऊ? देतो हा बिस्किट. खाती? देतो हा बिस्किट तुला. काय केलं दिवस बाबा तू आज? बिस्किट देऊ तुला? दा बिस्किट खा. मम्मा कोण फोडून घ्या, मम्मा कोण फोडून घ्या. जा जा. बाबाला बिस्किट फोडून द्या. मम्मी, तू कधी आली का? किती वाजता आली?
मी 11 वाजता.
अण्णा, अण्णा गेले का पंढरपूरला? आणि खा बिस्किट, खा बा बिस्किट खा. माऊ, बिस्किट खा.
युट्यूबला टाकायला.
खा बिस्किट खा. मस्त मस्त आहे ना? छान छान आहे बाब्बा. खा. नको, तुम्ही खा, मी नाही खात. कसं आहे बाबा बिस्किट? रोज आलं का माऊला बिस्किट खूप आवडतं, त्यासाठी मी रोज बिस्किट घेऊनच राहतो. खा.
मी नको खाऊ.
पप्पाचा डबा कुठे आहे बाबा? जा, पप्पाचा डबा किचन घेऊन जा. जा मम्मा, कधी पप्पाचा डबा? जा धर धर, किचन ठेवा. जा, किचन ठेवती. जा जा, किचन ठेवा. जा, किचन ठेवा बाबा, किचन ठेवा. मम्मा का नको देऊ? किचन ठेव, किचन ठेव ना. आज जरा पाऊसच झाला, थोडा झाला पण मस्त झाला. वातावरण बघू शकतो मी कसं आहे बाहेर, छानसं वातावरण. हा दरवाजा कसा लॉक करून ठेवलाय माऊली ना, कधी उघडी कधी बाहेर. बिस्किट खाती? पप्पाला बिस्किट देत नाही? दे ना पप्पाला, दे बिस्किट पप्पाला दे.
मस्त मस्त आहे मम्मी. खा. प्रतीक्षा काय करते का?
माऊसाठी दूध ठेवते. माऊला भूक लागली.
मला चहा पण ठेवा.
हो, ठेवते ना, चहा पण.
चालेल. माऊ, तू काय करते बाब्बा? बिस्किट खाल्लं? बिस्किट संपा. कुठे बिस्किट संपा? कुठे बिस्किट संपा? बिस्किट हं, घे खाऊन, घे खाऊन, खाऊन घे बिस्किट. काय चालू आहे?
माऊला दूध ठेवलं आता. पहिले माऊला दूध द्या ना आपल्याला.
चल, ठीक आहे. ठीक आहे. बुधू पिती काय कर बाबा? बुधू पिती तू? पी दे पप्पाला, पी दे. हा.
मम्माची पी घेतली.
मम्माला, मम्माची पी दे, मम्माला पी दे ना बाब्बा. हा, उकून उकून.
मला देतो भोजन.
मला नाही बिस्किट बाब्बा. बाब्बा, पप्पाला बिस्किट देत नाही.
पप्पाला दे जा.
पप्पाला बिस्किट देत अंदे. हा, मस्त मस्त.
माऊला.
माऊला.
माऊला घे, घे माऊला इकडे.
खा बाब्बा, खा तू. छान छान, मस्त मस्त.
हे पण घे, धर तुला माऊ, हे पण घे तुला, खा. छान आहे ना? छान आहे. माऊला काय प्यायचं? दूध प्यायचं माऊला? हा? नाही प्यायचं?
बुधू पिती.
दूध प्यायचं तुला? दूध प्यायचं? पिती असं.
अरे बापरे, अरे बापरे, माऊ पडली, माऊ पडली.
चहा प्यायचं.
बाब्बा, चहा पिती?
चहा तयार आहे.
चल. मस्त मस्त.
माऊसाठी दूध, आमच्या दोघांसाठी चहा.
माऊ, ए बाब्बा.
माऊ, तुला काय घ्यायचं?
किती?
हे तुझं आहे. हा, माऊच आहे. हे तुझे. हा घे.
तुझ्या बुधू दे.
हा,
तू पिती? मस्त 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 मस्त. प्या.
बस ना. माऊला बोट पडतो.
बस का?
बस ना.
काय मग आज काय स्पेशल जेवणासाठी?
आज ना आता आखड महिना लागलेला आहे, तर मग आज आपण मंगळवार आहे ना, तर देवीला नैवेद्य दाखवणार, त्याच्यासाठी मेथीची भाजी आणि गोड चांगक्या.
अच्छा. माऊ, तू काय करते बाप्पा? तू बाब्बा काय करते तू? बाब्बा, दे फोन, दे दे फोन दे. चल ग, जास्त फोन नाही बघायचं. माऊ, माऊ, दे फोन दे. एल्लोनी करते नुसती. दे दे माझ्याकडे दे, दे ना.
मम्माचा फोन आहे पप्पा, तो मम्माकडेच दिली.
बुरजाचं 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 का? कुठं जायचं? बुर जायचं? हा, घुम जायचं. हा, चल चल चल, आपण जाऊ जाऊ, चल जाती. चल.
कुठं आलो बाब्बा आपण? हे बाब्बा, कुठं आला आपण? खाली खेळती, खेळा खाली. हा खेळा. तिकडं ना जायचं बाब्बा, इकडे चला, इकडे चला, तिकडे ना जायचं. पडशील माऊ, इकडे चल, चल, इकडे ना जायचं बाब्बा, इकडे चल. बुबू बाई, बुबू पाती, बुबू, बुबू पाती, चल, बुबू बघती. माऊ, काय करते बाबा तू? या पूछ क्या. चल, पप्पा किती, पप्पा किती, पप्पा कुठे? बुबू, बुबू पाती, बुबू पाती, बुबू, बुबू, बुबू पाई, बुबू, बुबू पाई, बुबू पाई, बुबू कुठे? बुबू कुठे? बुबू, बुबू कुठे? बुबू कुठे? बुबू, बुबू दिसतं ना? चल, खाली जाती, खाली ती. ती काय समोर? धावाय, धावाय, काय ग? अरे बापरे. काय करते बाबा? का का देऊ? का लागतं बाबा? का का लागतं? का देऊ तुला? हे देऊ? हे लागतं तुला? दा दा, खेळा मस्त मस्त. का दे? का ग बाबा? का करती तू? का खेळते का बाबा तू? का खेळती? ना ना, फोन नाही घेत. अंदा जा, मम्माला दे, मम्माला दे, जा, मम्माला दे. हा, जा. दे, दे. काय केली बाबा तू? लाईट लावती, लाव लाईट. हा, मस्त मस्त. चला, गाणं बघती, गाणं बघती, गाणं बघू आपण मस्त मस्त. हा, बंद करती, कर बंद, कर बंद. नाही, नको, चला गाणं बघू आपण. हा, गाणं बघती. तयार आहे. आम्ही आता मस्त नैवेद्य दाखवून येतो मंदिरामध्ये जाऊन. चलो, फायनली आम्ही चाललो नैवेद्य दाखवायला. प्रतीक्षा, मी प्रतीक्षा, कुठं जायचंय?
मंदिरात.
कोणत्या पण कुठं? ते पाठीमागच्या देवीच्या मंदिरात. ठीक आहे, चालेल. चल पटापट, मग परत रडल. पटकन जाऊन आपण. हां, आई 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 आई.
चल चल ना, चला येऊया आपण मंदिरात दर्शन करू. काय मला सांगितलं ना.
गाडी
चला ब्रतू. फायनल दर्शन झालं, पण इथं जोरात पाऊस पाऊस चालू झाला. आता घरी कसं जायचं हे समजा आता आम्हाला. घरी आलो, आता बघूया मग रिॲक्शन. बाबा काय करते बाबा तू? काय करते बाबा तू? काय करते बाबा तू? नाही बोर गेलं बाबा. काय करते तू? जेवण करूया. आजचा मेनू आहे. चला या सर्वांनी ताव मारायला. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच.
मग बाय कर, मग
बाय बाय कर, बाय बाय कर, मग बाय बाय कर. इकडे वर बाय बाय, मग बाय बाय कर.
फोनमध्ये बघून कर.
माऊ चला.